आजपर्यंत अनेक भारतीयांनी जगभरात जाऊन आपल्या भारत देशाचं नाव मोठं केलंय आणि आता 21व्या वर्षी जगातील सर्वात लहान solicitor म्हणून Krishangi Meshram हिने इतिहास घडवला. पश्चिम बंगालची कृषांगी ISKCON Mayapur च्या आध्यात्मिक वातावरणात वाढली. 15व्या वर्षी माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं आणि कायद्याच्या क्षेत्रामध्ये वाटचाल सुरू केली. UK मधल्या ओपन युनिव्हर्सिटीमधून प्रथम श्रेणीमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि आज ती UK मधली सगळ्यात तरुण solicitor बनली आहे. आता solicitor म्हणजे काय, तर कायद्यानुसार सल्ला देणारे वकील, जे विशेषतः इंग्लंड, वेल्स, ऑस्ट्रेलिया आणि इतर काही देशांमध्ये कार्यरत असतात. पण solicitor व्हायच्या आधी 2022 मध्ये तिने एका आंतरराष्ट्रीय कायदा संस्थेत नोकरी केली, Harvard च्या जागतिक अभ्यासक्रमामध्ये सहभाग घेतला आणि Singapore मध्ये व्यावसायिक अनुभव मिळाला. या सगळ्याचं श्रेय कृषांगी ओपन युनिव्हर्सिटीला देते. तिच्या मते 15व्या वर्षी कायद्याचे शिक्षण पूर्ण करून कायद्याच्या क्षेत्रातील आधारभूत गोष्टी मजबूत करू शकली आणि मग तिला या क्षेत्रात रुची निर्माण झाली. ओपन युनिव्हर्सिटीने देखील तिच्यावर एक विशेष लेख प्रसिद्ध केलाय. Krishangi Meshram ही शैक्षणिक यशाचं, मेहनतीचं आणि अचूक दिशा मिळाल्यास किती लवकर यश गाठता येईल याचं प्रेरणादायी उदाहरण आहे. कायद्याच्या क्षेत्रात एवढ्या लहान वयात आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्वतःची ओळख निर्माण करणं ही संपूर्ण भारतातील तरुणांसाठी अभिमानास्पद बाब आहे.